नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. साखरा येथे बैलगाडीवरून शिक्षणाची गंगा विद्यार्थ्यांच्या दारी, स्वागतासाठी शिक्षकांनी साकारली बळीराजाची वेशभूषा. सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड येथील गट शिक्षण अधिकारी सतीश दर्शनवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उमरखेड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साखरा येथील शिक्षकांनी एक प्रेरणादायी आणि अभिनव उपक्रम राबवून शिक्षण क्षेत्रात एक नवा आदर्श निर्माण केला आहे. नववर्षाच्या शैक्षणिक पर्वाची सुरुवात अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने करत अमोल पाईकराव सर यांनी साकारली बळीराजाची वेशभूषा व सर्व शिक्षक वृंदांनी बैलगाडी सजवून थेट गावात प्रवेश घेत वर्ग पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दारी जाऊन त्यांचे बैलगाडीतून मिरवणूक काढून स्वागत केले. या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांचे आनंदात स्वागत करण्यात आले. गावकरी आणि पालकांची उत्स्फूर्त सहभागिता, शिक्षणाबद्दल सकारात्मक वातावरण तयार व्हावे व यामुळे या शैक्षणिक मोहिमेला एक उत्सवाचे स्वरूप प्राप्त झाले. शाळा म्हणजे केवळ इमारत नाही, तर ती एक प्रेरणेचे केंद्र आहे, हे या उपक्रमाने पुन्हा सिद्ध केले. साखरा येथील जिल्हा परिषद शाळा मागील दोन वर्षापासून शिक्षणाच्या बाबतीत खूप प्रगत झाली आहे. आजच्या मोबाईल युगात सुद्धा बैलगाडीचा वापर करून गावात शिक्षणाचा संदेश नेणे हा खरोखरच अभिनंदन करण्याजोगा उपक्रम आहे. या नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी आणि नव्या सी बी एस ई शैक्षणिक वाटचालीसाठी वर्ग पहिलीतील नवख्या विद्यार्थ्यांना व त्यांच्या पालकांना भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. शाळेच्या शिक्षकांचे आणि संपूर्ण टीमचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक कांबळे सर्व सर्व शिक्षक वृंद, भारतीय जनता पार्टीचे उमरखेड तालुकाध्यक्ष विठ्ठलराव वानखडे, शाळा सुधार समितीचे अध्यक्ष नंदकुमार वानखेडे व सर्व सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच गौतम दवणे व सर्व सदस्य आणि गावातील प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होते. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम, उमरखेड.
भेटते मोफत गणवेश, कपडे घ्यायची गरज नाही. त्याचबरोबर मोफत पाठ्यपुस्तके, त्याचबरोबर मध्यान्ह भोजन योजना, त्याचबरोबर प्रशिक्षित शिक्षक म्हणजे चांगले वेल क्वालिफाईड शिक्षक, आता टीईटी सीईटी देऊन लाखो मधून सिलेक्शन होऊन आलेले असे टॅलेंटेड शिक्षक सुद्धा आपल्या जिल्हा परिषद शाळेत मिळत आहेत. त्याचबरोबर त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मोफत गणवेशाबरोबर बूट सॉक्स सुद्धा मिळणार आहे, बेल्ट मिळणार आहे. त्याचबरोबर विविध स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन सुद्धा आपल्या या शाळेमध्ये होणार आहे. म्हणून आम्ही तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपण देखील आपल्या सर्व बालकांना आपल्या गावच्या शाळेमध्ये त्याचं नाव घालायचं आहे, म्हणजे ऍडमिशन करायचं आहे. आणि नुसतं ऍडमिशन केलं म्हणजे काम संपलं का? नाही, तर त्याला दररोज शाळेमध्ये सुद्धा आणि त्या-, त्याला दररोज शाळेमध्ये पाठवायचं सुद्धा आहे. आणि नव्याने मी एक या ठिकाणी आनंदाची गोष्ट सांगू शकतो, म्हणजे सांगू.